नमो नमः. आपण संस्कृतमधले श्लोक, सुभाषितं, प्रहेलिका असे वेगवेगळे प्रकार बघितले. तसाच आज अजून एक वेगळा प्रकार मी तुम्हाला सांगणार आहे बरं का, आणि तो आहे काव्यशास्त्र विनोद. म्हणजेच काव्यशास्त्राच्या मदतीने विनोद निर्मिती. पण यात फक्त विनोद निर्मिती नसते बरं का, तर काही श्लोकांमध्ये उपदेशही केलेला असतो. आता आज जो मी श्लोक तुम्हाला सांगणार आहे ना, त्यामध्ये काय गंमत आहे माहिती आहे? श्लोकाच्या शेवटची ओळ दिलेली असते आणि त्यावरून पहिल्या तीन ओळी रचायच्या, म्हणजे तयार करायच्या बरं का. त्याला म्हणतात समस्यापूर्तीचे श्लोक. समस्यापूर्ती हा पण काव्यशास्त्र विनोदाचाच एक भाग. आता हा श्लोक ऐका हं. कस्तुरी जायते कस्मात को हंती करिणाम शतम भीरुः कुर्वीत किम युद्धे मृगात सिंहः पलायते. परत एकदा सांगते हां. कस्तुरी जायते कस्मात को हंती करिणाम शतम भीरुः कुर्वीत किम युद्धे मृगात सिंहः पलायते. आता याचा अर्थ असा की कस्तुरी कोणापासून मिळते? शंभर हत्तींना कोण मारू शकतो? युद्धामध्ये घाबरट मनुष्य काय करतो? हरणापासून सिंह पळून जातो. आता तुम्हाला वाटतं का की हरणापासून सिंह दूर पळेल? नाही ना. पण मग ही काय बरं गंमत आहे? तर मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे मृगात सिंह पलायते म्हणजेच हरिणापासून सिंह पळतो, ही शेवटची ओळ समस्यापूर्तीसाठी दिली आहे आणि त्यावरून आधीच्या तीन ओळी रचायच्या आहेत. त्यामुळे हरिणापासून म्हणजेच मृगात हा पहिला शब्द उत्तर असणारी पहिली ओळ, म्हणजेच कस्तुरी जायते कस्मात म्हणजे कस्तुरी कोणापासून मिळते? तर हरिणापासून म्हणजेच मृगापासून. त्यामुळे कस्तुरी जायते कस्मात याचं उत्तर आहे मृगात. तसंच को हंती करिणाम शतम, हंती म्हणजे मारतो, करिणाम म्हणजे हत्तींना. शंभर हत्तींना कोण मारतो? तर सिंह.
त्यामुळे जी दुसरी ओळ आहे को हंती कर्णां शतम, याचं उत्तर आहे सिंहः. आणि आता तिसरी ओळ, भीरुः कुर्वीत किम युद्धे. भीरुः म्हणजे भित्रा. भित्रा माणूस युद्धात काय करतो? पळून जातो, म्हणजेच पलायते. काय तयार झालं? मृगात सिंहः पलायते. कळलं का तुम्हाला? कस्तुरी जायते कस्मात? मृगात. को हंती कर्णां शतम? सिंहः. भीरुः कुर्वीत किम युद्धे? पलायते. मृगात सिंहः पलायते. अशी ह्या पहिल्या तीन प्रश्नांची उत्तरं हे शेवटच्या ओळीतील तीन शब्द आहेत. आहे की नाही गंमत? तुम्ही हा श्लोक पुन्हा एकदा ऐका बरं का, म्हणजे तुम्हाला नीट कळेल. आणि तुमच्या मित्रांना पण सांगा, त्यांनाही मज्जा वाटेल. चालेल ना? चला आता ऐकूया आजची संस्कृत गोष्ट. कथायाः नाम कृतज्ञा पिपीलिका. अस्ति एकः तडागः. तस्य तीरे विशालः वृक्षः विद्यते. वृक्षे कपोताः वसन्ति. एकदा एकः पुष्टाङ्गः कपोतः वृक्षस्य शाखायाम् उपविशति. सः अधः पश्यति. एका पिपीलिका तडागस्य जले पतिता. सा जलात् बहिः आगमनार्थं प्रयतते, परं तस्याः प्रयत्नाः विफलाः भवन्ति. सरुध्यः कपोतः एकं पर्णं तस्याः समीपे क्षिपति. पिपीलिका पर्णम् आरोहति. जलतरङ्गाः तां तीरम् आनयन्ति. पिपीलिका उपरि पश्यति, कपोतम् अवलोकयति, कपोताय धन्यवादान् ददाति. अथैकदा एकः व्याधः तत्र आयाति. बहून् कपोतान् वृक्षे पश्यति. पुष्टाङ्गं तमेव कपोतं लक्ष्यं करोति. दैववशात् कपोतेन रक्षिता पिपीलिका व्याधं पश्यति. सत्वरं व्याधस्य चरणं दशति. तेन व्याधस्य चित्तं विचलितं भवति. अतः गोलिका अन्यत्र याति. गोलिकायाः ध्वनिं कपोतः शृणोति. सः त्वरितं दूरम् उड्डयते.
कपोतः पिपीलिका पश्यति. अतिक्षुद्रा अपि पिपीलिका मम प्राणान् रक्षति, उपकारं न विस्मरति इति ज्ञात्वा कपोतः तस्यै धन्यवादान् यच्छति. धन्या सा कृतज्ञा पिपीलिका. अतः उच्यते, कार्यकाले तु समुत्पन्ने क्षुद्रोऽपि जीवरक्षकः. आता हीच गोष्ट आपण मराठीतून ऐकूया. गोष्टीचं नाव आहे कृतज्ञ मुंगी. एक तलाव होता. त्याच्या काठावर एक मोठं झाड होतं. झाडावर कबुतरं राहायची. एकदा एक गुबगुबीत कबूतर झाडाच्या फांदीवर बसलं होतं. त्यांनी खाली पाहिलं तर एक मुंगी तलावात पडली होती. ती पाण्याबाहेर येण्यासाठी प्रयत्न करत होती, पण तिला काही ते जमत नव्हतं. कबुतराने एक पान मुंगीजवळ टाकलं. मुंगी त्या पानावर चढली आणि पाण्याच्या प्रवाहाबरोबर तलावाच्या काठी आली. मुंगीने वर बघितलं तर तिला कबूतर दिसलं. तिने कबुतराचे आभार मानले. असंच एकदा एक पारधी तिथे आला. त्यांनी पाहिलं की खूप कबुतरं झाडावर बसली आहेत. त्यांनी त्या गुबगुबीत कबुतरावरच निशाणा साधला. योगायोगाने मुंगीने पारध्याला बघितलं आणि कबुतराला वाचवण्याकरता ती मुंगी पटकन पारध्याच्या पायाला चावली. त्यामुळे पारध्याचं लक्ष विचलित झालं आणि त्याचा नेम चुकला. गोळीचा आवाज ऐकून कबूतर दूर उडून गेलं. कबुतराने मुंगीला पाहिलं. इतकी लहान असून सुद्धा मुंगीने आपले प्राण वाचवले. आपण तिला केलेली मदत ती विसरली नाही. हे लक्षात आल्यावर कबुतरानेही मुंगीचे आभार मानले. म्हणूनच म्हणतात ना, वेळ आली की अतिशय क्षुल्लक जीव सुद्धा कामी येतो. काय आवडली का गोष्ट? बरेच जणांना माहिती असेल ही गोष्ट मराठीतून, पण आज तुम्हाला ती संस्कृतमधूनही कळली, हो की नाही? तर अशाच अजून छान छान संस्कृत गोष्टी ऐकण्यासाठी आपला छोट्यांच्या गोष्टी by Pooja and Prachi या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. म्हणजे तुमच्या मित्रमैत्रिणींनाही छान गोष्टी ऐकता येतील. चालेल? अच्छा.